नमस्कार, प्रहार डिजिटलवर मी आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अनेक विषय घेऊन आपण अनेकदा प्रहारवर भेटलेलो आहोत, पण आज एक संवेदनशील विषयाची मंथन करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपण इन्सुलीमध्ये आहोत. खरं तर मी आहे कोणत्या स्टुडिओमध्ये नाही, तर मी आहे एका गोशाळेमध्ये आणि आपल्याबरोबर हे सगळे मातेचं रक्षण करणारे गोरक्षक दिसत आहेत. या ठिकाणी स्वागत आहेत आमचे कृष्ण आहेत, त्याचबरोबर दिनेश आहे. या सगळ्यांचं मी या गोशाळेमध्ये स्वागत करतो, कारण खरं तर ही माणसं जी आहेत ही जरी दिसायला सर्वसामान्य असली तरी ती देव आहेत, कारण त्यांनी वाचवण्याचं काम या गायींना केलेलं आहे. खरं तर आमचे शिवाजी छत्रपती महाराजांनी सुद्धा आपल्या काळामध्ये या गुरांना वाचवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केला, कायदेसुद्धा केले. आज मात्र त्याच महाराष्ट्रामध्ये केवळ पैशांसाठी गायींची, गुरांची हत्या केली जाते आणि त्या हत्येला कुठेतरी कोणाचं तरी साथ असते आणि त्यामुळे ह्या हत्या सातत्याने होत असतात. आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये सुद्धा हा गोहत्येचा प्रश्न मोठा पेटताना दिसतो. मग अशा वेळी ह्या लोकांना काय वाटतं, नेमकं काय भूमिका शासनाने घेतली पाहिजे, कशा प्रकारे ते गोरक्षक या भूमिकेतून गायींना वाचवतात आणि स्वतःच्या हिमतीवर, अगदी त्यांना सगळ्यांना संसार आहे, पण हे संसार करत असताना हे जे गोमाता आहे त्याला देव मानून ते त्यांची काळजी घेत असतात. आपण त्यांच्याकडे जाऊया की आपण तुमचं पुन्हा एकदा प्रहारच्या या स्टुडिओ, प्रहारच्या मुलाखत सत्रात मी स्वागत करतो. आपण चर्चासत्र त्याला म्हणूया. खरं तर आज आपण वेगळ्या विषयावर चर्चा करतो की काय नेमकी परिस्थिती सध्या आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहे या गायींच्या बद्दलची.
नमस्कार. सर्वप्रथम आद्य गोरक्षक म्हणजे सगळ्यात सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर आद्य गोरक्षक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेणं हे खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण त्यांच्यानीच ही सुरुवात केली होती, त्याच्यातूनच नंतर गोरक्षण हे कार्य सुरू झालं. त्याच पद्धतीने आत्ताच्या ह्या कालखंडामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी गाई गुरं सांभाळणं आवश्यक होतं, त्यावेळी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या संकटांना सामोरं जाऊनसुद्धा शेतकरी आज गाई गुरं सांभाळतो आहे. पण काही शेतकरी असेही आहेत जे सांभाळू शकत नाहीत. अशा शेतकऱ्यांच्याकडून गाई गुरं ही दुसऱ्या शेतकऱ्यांकडे दिली जातात. मात्र काही बाजारातील दलाल आहेत, काही शेतकरी जे दलाल आहेत पण ते शेतकऱ्याच्या रूपात शेतकऱ्यापर्यंत पोचतात आणि खोटं सांगून त्यांच्याकडच्या गायी आपल्या ताब्यात घेतात आणि त्याच गायी नंतर कत्तलीसाठी पाठवतात. हा एक याच्यातील मुख्य मुद्दा आहे. आणि अशा कत्तलीसाठी जाणाऱ्या गाड्या आणि त्यांची ती वाहतूक करणारी जी काही लॉबी आहे, अशा लॉबीला रोख घालण्याचा प्रयत्न मागच्या 3 वर्षापासून आम्ही करत आहोत.
परमेश्वराच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने आम्हालाही त्यात एक चांगलं सहकार्य हे नक्कीच देव देत आहे आणि त्याच्यामुळे अजूनपर्यंत एक 300पेक्षा जास्त देशी गोवंश वाचवण्याचं कार्य आमच्याकडून झालेलं आहे.
धन्यवाद. आपण या ठिकाणी बोलता बोलता सांगितलं की आम्हाला आशीर्वाद परमेश्वर देत आहे. मी या ठिकाणी गावडे साहेब तुमच्याकडे येतोय. सर म्हणतायत की आम्हाला परमेश्वर आशीर्वाद देत आहे, प्रशासनाचा आशीर्वाद नाही का तुमच्या पाठीशी?
जेवढा नमस्कार, जेवढा हवा तेवढा आशीर्वाद नाही आहे. ह्या शेतकऱ्यांसाठी किंवा गाई बैलांसाठी किंवा गोवंशासाठी जेवढे शासनाने कायदे केले आहेत त्या कायद्याची जर अंमलबजावणी झाली तर आम्हाला रस्त्यावर उतरायची गरजच लागणार नाही. जर सिस्टीमच जर आपलं काम करत असेल चोख तर गोरक्षणावाल्यांना काही गरजच नाही रस्त्यावर उतरण्याची.
म्हणजे थोडक्यात प्रशासनाला हवा तसा जो पाठपुरावा केला पाहिजे किंवा हवे तसे कायदे ते राबवले पाहिजेत, ते कायदे आज राबवताना दिसत नाहीयेत. मी कृष्णा तुमच्याकडे येतोय, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, असा एखादा किस्सा आहे का किंवा अशी एखादी घटना आहे का की तुम्ही ऑन रोड गाड्या पकडल्यात किंवा त्यापासून गायींची रक्षा वगैरे केलीत?
हल्लीच कणकवलीमध्ये खारेपाटण साईडला आम्ही एक LP गाडी धरलेली, त्याच्यात 19 गुरांची संख्या होती.
हम्म.
त्याचा पाठलाग करताना आम्ही इकडून 7 वाजता sawantwadi तून पाठलाग चालू केलेला.
हम्म.
ती 4 वाजता आम्ही तिकडे आमच्या नजरेत आली ती भरलेली गाडी. तर त्याचा पाठलाग करत असताना अक्षरशः आमचा जीव धोक्यात सुद्धा गेला. त्या म्हणजे LP चालकाने आमच्या अंगावर गाडी घातली, आम्हाला दाबायचा प्रयत्न केला.
अरे बाबा.
त्याच्या मागून एक त्यांची सेंट्रो कार होती, त्यांनी आम्हाला दाबायचा प्रयत्न केला.
हम्म.
अशा ह्याच्यातनं आमचे काही तिकडचे मित्र होते, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ती गाडी थांबवली. तो ड्रायव्हर गाडीतून उतरून पळाला. तो पळताना पोलिसांवरती वार करून पळाला. तरी जेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं तेव्हा ते आमच्यावरती दबाव घालतात की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
हम्म.
असे काही गोष्टी आहेत ते म्हणजे प्रशासनाकडून आम्हाला अडथळा निर्माण करून देतात.
खरंच खूप हे तुम्ही जे आता जे सांगताय की अशा प्रकारचा जीवघेणा हा सगळा खेळ असतो. खरं तर स्वागत साहेब, मी तुमच्याकडे येतोय. एवढा जीवघेणा सगळा प्रकार आपल्या अंगावर येऊन सुद्धा तुम्ही हे काम प्रामाणिकपणे करताय, यामागचा हेतू नेमका काय आहे?
मूलतः जर आता आपण बघितलं तर यामध्ये खास करून कोकणची कोकण कपिला ही गाय आहे, हा गोवंश आहे.
हम्म.
हा गोवंश फक्त आपल्या कोकण ह्या प्रांतामध्येच आढळतो आणि दुर्दैवाने सगळ्यात जास्त कत्तलीसाठी जाणारा जर कुठचा प्राणी असेल तर आपल्याकडचा sindhudurg आणि रत्नागिरी पट्ट्यातील कोकण कपिला आणि कोकण गिड्डा ह्या प्रजातीच्या ज्या गोवंश आहेत ह्यांचीच जास्त प्रमाणात कत्तल होते.
हम्म. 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 हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकरी आत्ताच्या व्यावसायिक युगामध्ये लिटर आणि अर्धा लिटर दूध देणाऱ्या गाई वासरांना आपल्यासोबत ठेवायला बघत नाही आणि असा शेतकरी दुर्दैवाने अशी जनावरे मगाशी म्हटल्याप्रमाणे खोट्या शेतकऱ्यांना विकतो आणि ते खोटे शेतकरी नंतर मग ह्याच जनावरांना दलालांना विकतात आणि आपल्याकडची ही गाई गुरं वासरं ही कत्तलीसाठी जातात.
हम्म.
यामध्ये आपण बघत असाल तर ही जी गाय आहे, ही गाय आम्ही ती गाय वासरू असताना आम्ही आणली होती काळ्या रंगाची, आणि ती आणल्यानंतर ती आता माझ्याकडे एका छोट्या वासराची आई झालेली आहे.
हं. हं. अरे वा.
म्हणजे बऱ्याच गायी अशाही आहेत ज्या गायी भाकड म्हणून सोडल्या जातात,
लात मारतात.
हां.
पण नंतर त्याच गायी आम्ही ज्या शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांकडे जाऊन त्याच गायी नंतर गाभण राहून त्या व्यायलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा आता शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत आहे.
हां.
म्हणजे आम्ही जे कार्य करतो आणि आमच्याकडून जी गाईगुरे शेतकऱ्यांना दिली जातात तर ते शेतकरीसुद्धा नक्कीच या कार्यातील सहभागी आणि कार्यातील एक महत्त्वाचा भाग आहे.
हं. मला अजून तुमच्याकडून जाणून घ्यायला हे आवडेल की सध्या किती गायी तुम्ही अशा प्रकारे संवर्धन केलेले आहात किंवा असे किती गोशाळा आहेत?
आता आमच्याकडून ज्या कारवाई झालेल्या आहेत ह्या जवळपास 300पेक्षा जास्त देशी गोवंश आम्ही वाचवलेले आहेत आणि या सगळ्या कार्यात आम्हाला खरोखर मोलाचं सहकार्य जर कोणी केलं असेल तर पतंजलीची गोवा येथे गोवा महासंघ अशी एक गोशाळा आहे.
हं. हं. हं.
गोसेवा त्यांच्या गोवा सरकारकडून आणि पतंजली न्यासाकडून ती ऑपरेट केली जाते. त्यांनी खरोखरच आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. कारण ज्यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्याने ॲक्च्युअल त्या गाई गुरं आपल्या जिल्ह्यातच ठेवल्या पाहिजे होत्या, ते सगळी गाईगुरं आम्ही त्यांच्याकडे दिलेली आहेत आणि अशा सर्व गाईगुरांचं पालन ते आज चांगल्या पद्धतीने करत आहेत. जवळजवळ 4,000 ते 4,500 गाईगुरं त्या एका गोशाळेत आहेत. असं असूनसुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात पकडलेल्या सर्व गायी आम्ही त्यांच्याकडे देत असतो. त्याचबरोबर गावातील शेतकऱ्यांनासुद्धा गाई वासरं ह्याच्या अगोदर आम्ही दिलेली आहे, पण काही सरकारी बाबी आहेत, काही तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीत सर्व गाई गुरं ही आम्हाला गोशाळेमध्ये जमा करावी लागतात आणि त्याच्यातील गोव्यातील ती गोसेवा महासंघाची गोशाळा आहे, खरोखरच आम्हाला खूप सहकार्य त्यांच्याकडून झालेलं आहे.
हं. धन्यवाद. आपण त्या गोशाळेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं खरंच कौतुक करूया, गोव्यात राज्याचं सुद्धा कौतुक करूया, एवढंच ते जबाबदारी सांभाळत आहेत.
नक्कीच.
दिनेश सर, मी तुमच्याकडे येतोय. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की काय अपेक्षा आहे प्रशासनाकडून तुम्हाला?
प्रशासनाकडनं आता आमची अशी अपेक्षा आहे, जे कायदे आहेत ते कायद्याचे जर अंमल झाली तरी खूप आहे, किंवा आताच्या एकंदरीत परिस्थितीत जी जनावरं कत्तलीसाठी जातात, आता सगळीकडे चंदगड या ठिकाणी आता गेल्या वेळी ट्रक पकडला भाजीच्या आडून अवैध, त्यांच्यानी जवळपास नाही म्हटलं तरी 700-800 किलो तेथे गोवंशाचं मांस आढळलं.
गोमांस.
हं.
अशा ठिकठिकाणी आढळतात. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी व्हायला पाहिजे, ह्या गाड्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि जे कोण हे लोक हे दलाल घेऊन जातात, जो कोण कत्तल करतो त्यांच्यावर कठोरात कठोरात म्हणजे कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि असा जर कायदा झाला तर कोण ह्याच्या पुढे एखाद्या गायीकडे किंवा बैलाकडे जे आमचं दैवत आहे, फक्त एक गाय आणि बैल किंवा वंश नाही, हिंदू धर्मात त्याला आपण देव मानतो एका गायीला, म्हणजे ते आपल्या धर्माचा पण अपमान करतायत थोडक्यात.
बरोबर. नक्कीच.
आणि असं आम्ही कुठच्या प्रवृत्तीबद्दल म्हणत नाही, पण जर अशी प्रवृत्ती असेल तर त्याच्यावर नक्की शासनाने चांगल्यात चांगला आणि कठोर कायदा केला पाहिजे.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर या, म्हणजे मला काय अपेक्षा आहेत याबद्दल तुम्ही सविस्तर बोललात. कृष्णा, आपण सगळ्यात तरुण आहात. खरं तर आपण तरुण जर म्हटलं तर तरुणाई कुठेतरी वेगळ्या ठिकाणी थिरकताना दिसते असं म्हटलं जातं, पण तुम्ही ह्याच्याकडे कसे काय वळलात?
आम्हाला ह्या कार्याकडे वळवणारे स्वागत जे आहेत म्हणजे थोडक्यात सुरुवातीला पहिली गाडी आम्ही धरलेली ह्यांच्या माहितीनुसार की ती
<laughs>
sawantwadi
गाडी sawantwadi च्या तलावावरती धरलेली, त्याच्यात पण छोटंसं वासरू होतं एक, ती त्या गाडीपासून सुरुवात झाली, तिकडून सुरुवात झाली. ती नाही म्हटलं तरी आज म्हणजे लोकांना असे शेतीसाठी दिलेली गुरं आमची 200च्या आसपास आहेत. आपल्या गोशाळेमध्ये दिलेली 300-350 गुरं आहेत, 500च्या पार झाली संख्या.
गोशाळा.
सगळे. आणि तुम्हाला आवडही आहे यामध्ये. मग
आवडही आहे आणि आमच्याबरोबर आमच्या मित्रांना आम्ही आता त्याच सक्रिय सुद्धा करत चाललेलो आहे.
नाही, खरं तर स्वराज्य एकट्याने निर्माण करता येत नाही, सगळे जोडल्यानंतर स्वराज्य निर्माण होतं. हे शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे आणि तो परिपाठ आपण गिरवता, त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन सगळ्यांचं. आणि जीवावर उदार होऊन ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शासनाने सुद्धा कुठेतरी कडक पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि आपल्याला निश्चित आता आशावादी राहायला हरकत नाही, कारण सध्याचे पालकमंत्री पदाची जी धुरा आहे ती निलेशजी राणे आता नितेशजी राणे आपल्याला सांभाळत आहेत आणि त्यांनी याविषयी अनेक ठिकाणी चांगली अशी वक्तव्य सुद्धा केलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे आपण आशावादी राहूया की असे कडक कायदे येतील आणि तुमच्यासारख्या गोरक्षकांना स्वतःचा जीव म्हणजे द्यायची वेळ येणार नाही, तर ते काम कायदेच करतील. पोलीस प्रशासन आपल्याला कशी काय मदत करते, की त्यांचं सुद्धा कुठेतरी थोडं घोडं अडतं की काय सगळं जे आपल्याला?
पोलीस प्रशासन मदत करतं आम्हाला, फक्त ते शेवटच्या क्षणी येतात, बाकीची पूर्ण कारवाई ही आम्हालाच करावी लागते. कायदेशीर बाबीच्या ज्यावेळी घटना घडतात की एखादी गाडी पकडली जाते आणि त्याच्यावर रीतसर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन आवश्यक असतं, त्यावेळी पोलीस प्रशासन सहकार्य करतं. पण दुर्दैवानं असं आम्हाला जाणवलेलं आहे की ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने एखादी गाडी सापडल्यानंतर, एखादी गाडी पकडल्यानंतर गुन्हे नोंद करत असताना ते संबंधितांवरील गुन्हे वरच्या स्तरापर्यंत नोंद केले पाहिजेत, याच्यासाठी जे प्रयत्न केले पाहिजेत ते होत नाहीत. म्हणजे एखादी गाडी ज्यावेळी पकडली जाते तर त्यावेळी त्याच्यावर गुन्हा नोंद पोलीस स्टेशनमध्ये झाल्यानंतर सदरच्या गाडीवर तसाच पद्धतीचा गुन्हा RTO ऑफिसमध्ये सुद्धा रजिस्टर झाला पाहिजे, जेणेकरून त्या गाडीवर कुठेतरी एक मार्क आला पाहिजे की ही गाडी संबंधित गुन्ह्यामध्ये अडकलेली आहे. त्या पद्धतीने कारवाई होणं आवश्यक असतं, पण ते पोलीस प्रशासन करत नाही. सरकारी बाकी सरकारी यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करतच असतं, पण आम्ही मग त्यालाही सुद्धा एका चांगल्या पद्धतीने सहकार्याच्या भूमिकेतून सांभाळून घेतो आणि गुन्हेगारांपर्यंत पोचतो.
निश्चित आपण या माध्यमातून पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करूया की अशा प्रकारचे प्रसंग जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तुम्ही प्रशासक म्हणून, तुम्ही पोलीस बांधव म्हणून आमच्या गोरक्षकांच्या मागे ठामपणे भूमिका घेतली पाहिजे. आणि आपण आशा व्यक्त करायला काहीच हरकत नाही, कारण पोलीससुद्धा माणसं असतात, त्यांनासुद्धा सुखदुःख असतं आणि ते निश्चितपणे आपल्याला यामधून सुद्धा नक्की सहकार्य करतील या आपण आशा बाळगूया. आपण अनेक गोष्टी या अनुषंगाने बोललात. या बरोबरच अजून तुमच्या कृष्णा काय अपेक्षा आहे शासनाकडून की त्याने नेमकं अजून काय भूमिका?
आता जसं तुम्ही प्रशासन मदत करेल असं म्हटलात, सध्या आम्ही धरलेल्या आहेत त्यामध्ये 3 ते 4 गाड्या आहेत, ज्यात एक गाडी 3 वेळा रिपीट आहे, एक गाडी 2 वेळा रिपीट आहे, असे रिपीट झालेले आहेत. त्यांनी कोर्टाचा म्हणजे जो बॉन्ड असतो त्याचा भंग करून पुढे परत रिपीट केलेले आहेत. त्या गाड्या आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आता जमा केलेल्या आहेत. मी तुमच्या चॅनलद्वारे पोलिसांना असं हे करतो की म्हणजे काय विनंती करतो, त्याच्याबद्दल जो त्यांनी कठोर म्हणजे पुढचा निर्णय घ्यायला पाहिजे. त्यांना आम्ही आता अर्ज टाकलेला आहे, त्यांनी त्याचे पुढचे निर्णय घ्यावे आणि कोर्टाकडे असं अपील करावं की ह्या गाडींवरती असे असे यांनी गुन्हे परत हे केलेले आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
निश्चित आपला आवाज प्रशासनापर्यंत जातोय आणि आपण आशावादी राहूया, कारण तुमचं काम खूप चांगलं आहे आणि त्यामुळे नेहमीच सत्याचा शेवटी विजय होतो आणि हीच आपली परंपरा आहे. आज तुमच्यासारखे अनेक लोक गल्लोगल्ली किंवा रस्तोरस्ती अशा प्रकारच्या म्हणजे गायींना वाचवण्यासाठी, गुरांना वाचवण्यासाठी प्रयत्न करतात. पण माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाचं एक खातं आहे, जे खातं पशुसंबंधीशी खातं आहे, अर्थात पशुसंवर्धन खातं. मग पशुसंवर्धन खात्याबद्दलच्या भूमिका किंवा पशुसंवर्धन खातं यामध्ये कितपत त्यांचा पुढाकार असतो?
पशुसंवर्धन खातं ह्यांच्याकडे राष्ट्रीय एक मिशन आहे, ज्यामध्ये भारत देशातील जे गोवंश आहे त्या गोवंशाच्या रजिस्ट्रेशनबाबतचं एक मिशन आहे जे राष्ट्रीय पातळीवर चालू आहे.
हं, हं,
दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात याबाबत काहीच कारवाई झालेली दिसत नाही आहे.
हं,
कारण प्रत्येक देशी गोवंशाला किंवा गाई गुरे ह्या जनावरांना कंपल्सरी इयर टॅगिंग ही एक गव्हर्नमेंटची सिस्टम आहे आणि ती सिस्टम ऑपरेट करण्याचं पूर्ण काम हे पशुसंवर्धन विभागानंच केलं पाहिजे असे त्यांना आदेश आहे.
हं,
मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील पशुसंवर्धन अधिकारी ह्या पद्धतीचं काम करत असताना आपल्याला कुठे आढळून येतच नाही आहेत.
हं.
त्याच्यामुळे पशुसंवर्धन हा विषय फक्त त्या बोर्डवरच शिल्लक आहे आणि बाकीचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडून काहीच काम केलं जात नसल्यामुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात किती गोवंश शिल्लक आहेत आणि किती गोवंश आपल्याकडून बाहेर गेलेले आहेत याबाबत काहीच ठोस माहिती मिळत नाही आहे. पशुसंवर्धन विभागाने सुद्धा कुठेतरी त्या कागदपत्रांच्या बाहेर येऊन प्रॅक्टिकली फील्ड वर्क करणं, प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यापर्यंत जाऊन प्रत्येक शेतकऱ्याकडे असलेल्या जनावरांची माहिती घेऊन त्याच्यावरती इयर टॅगिंग करून ती कुठेतरी एका सिस्टममध्ये आणणं ही सुद्धा खूप काळाची गरज आहे. माननीय पालकमंत्री श्री नितेश राणे साहेब यांना आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमाच्या वतीने एक विनंती करतो आहोत की हे जे काही मिशन आहे जे पशुसंवर्धन विभागाने राबवलं पाहिजे ते मिशन तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी त्या संदर्भात पशुसंवर्धन विभागाचे जे मुख्य आहेत त्यांना आदेश करावेत अशी आम्ही त्यांना विनंती करत आहोत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्राणीक्लेश समिती असते, ज्या समितीचे अध्यक्ष हे माननीय जिल्हाधिकारी असतात आणि त्याच्यासोबतच जिल्ह्यातील इतर काही संस्थांचे कार्यकर्ते असतात, त्या सर्वांची मिळून ती एक समिती असते आणि मागील कित्येक वर्षे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ती समिती गठीत झालेली नाही आहे.
समिती आहे.
मग ती सुद्धा समिती माननीय पालकमंत्री यांनी तात्काळ गठीत करावी अशी आपल्या चॅनलच्या वतीने मी त्यांना विनंती करत आहे.
नक्कीच जे जे काही तुम्हाला हात पाहिजे होता म्हणजे मदतीचा आहे, तो मदतीचा हात आपलं प्रशासन नक्की देईल असं आपण आशा व्यक्त करूया. कारण पालकमंत्री तुमच्या हक्काचे आहेत आणि ते ह्या सगळ्या गोष्टी करतील, कारण ते स्वतः ज्या प्रकारे आज स्टेटमेंट करतायत, ज्या प्रकारे ते भूमिका बजावतात, ही भूमिका निश्चित आशावादी आहे. कारण ते सुद्धा प्राणीमित्र आहेत, ते संवेदनशील नेते म्हणून बघितलं जातं, त्यांच्याकडे व्हिजनरी नेता म्हणून बघितलं जातं आणि ह्या सगळे गुण त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे आपण आशावादी राहूया. खरंच तुम्ही तिघांनी खूप वेळ आम्हाला दिलात, आमच्याशी हितगुज केलात. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आम्ही बऱ्यापैकी सांगू शकतो. आपले ज्या गोष्टी आहेत किंवा आपला गोरक्षकाचा धर्म नेमका काय आणि आपण कशा प्रकारे करतो आणि ह्याची मुख्य कारणं काय हे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात. खरंच तुमच्या तिघांचं सुद्धा पुन्हा एकदा प्रहारच्या वतीनं मी ऋण व्यक्त करतो. तुम्हाला पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.